श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सर्व स्वामी भक्तांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक मराठी कथा. कथेचं नाव आहे स्वामींची हाक. कथा ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर आपण कथेला सुरुवात करूया. गावातल्या एका छोट्या झोपडीत आरव नावाचा गरीब पण मनाने खूप श्रीमंत मुलगा राहत होता. तो रोज सकाळी शाळेत जाण्याआधी एका जुन्या फोटोला नमस्कार करायचा. तो फोटो होता श्री स्वामी समर्थ. आरवच्या घरात आईशिवाय कोणी नव्हतं. बाबा तो लहान असतानाच देवाघरी गेले होते. आई शेतात मोलमजुरी करून आरवला शिकवत होती. मात्र हल्ली काही दिवसांपासून आई खूप चिडली होती. ताप, खोकला आणि अंगात त्राण नव्हता, तरी ती कामाला जायची. एक दिवस आरव म्हणाला, आई, कामाला जाऊ नकोस, तू आधी बरी हो. पण आई हळू आवाजात म्हणाली, पोटाला आग आहे रे बाळा, थांबता येत नाही. रात्री आरव आईच्या शेजारी बसला. तिचा हात धरून त्याच्या डोळ्यातून अश्रू घरंगळत होते. त्याने स्वामींच्या फोटोसमोर एक पणती लावली आणि म्हटलं, स्वामी, माझं कोणी नाही, तुमच्याशिवाय. आईला वाचवा. त्या रात्री झोपेत आरवला एक स्वप्न पडलं. एक तेजस्वी साधू मंद हसत त्याच्यासमोर उभा होता. आरव, आरव दचकून उठला. तो आवाज अगदी खरा वाटत होता. स्वामी पुढे म्हणाले, तू तुझ्या आईसाठी जे अश्रू गाळले ते माझ्या चरणांवर पडले आहेत. उद्या सकाळी शहराकडे जाणाऱ्या वाटेवर एक लाल कापड बांधलेलं तुला दिसेल. तिथे तुला तुझं उत्तर मिळेल. आरव सकाळी धावत सुटला. त्याला वाटेत खरंच एक फडकणारा लाल कपड्याचा तुकडा दिसला. तिथे एक बेशुद्ध अवस्थेतले वृद्ध माणूस पडले होते. त्याची बाजूची पिशवी उघडी पडली होती. त्यात काही औषधं आणि बऱ्यापैकी पैसा होता. आरव घाबरला, पण त्याला स्वामींचे शब्द आठवले. तो माणूस कोणतरी मोठा व्यापारी होता. आरवने त्याला जवळच्या दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी उपचार सुरू केले. व्यापारी थोड्या वेळाने शुद्धीवर आले. रडत असलेल्या आरवकडे पाहून व्यापारी म्हणाले, तू मला का वाचवलंस? तुला तर माझी ओळखही नाही. आरव म्हणाला, मी माझ्या आईसाठी जगतोय आणि तिला स्वामींसाठी. तुम्हाला असं पडलेलं पाहिलं तर आईने शिकवलंय, संकटात माणसाला मदत करायची. वृद्ध व्यापारीच्या डोळ्यात पाणी आलं. बाळा, या पैसे आणि औषधं तू का नाही घेतलीस? सहज घेऊन पळू शकत होतास. आरव हसून म्हणाला, स्वामी पाहत होते, मी चुकीला हात कसा लावू?
दुसऱ्या दिवशी व्यापारी आरवच्या घरी आले. आई अंथरुणावर तापाने फणफणत होती. व्यापाऱ्यांनी सर्व औषधं दिली आणि डॉक्टरलाही बोलावलं. काही दिवसांनी उपचारांनी आई बरी होऊ लागली. एका संध्याकाळी आईने आरवला जवळ घेतलं आणि म्हणाली, "मी वाचले ते स्वामींमुळे आणि तू दाखवलेल्या प्रामाणिकपणामुळे." तेव्हा अचानक घरात सुगंध पसरला. दाराजवळ स्वामी उभे होते. आई, आरव दोघेही चरणी लोटांगण घालून रडू लागले. स्वामींनी हात डोक्यावर ठेवला आणि म्हणाले, "दुःखाने मोडलेली माणसं मीच जोडतो. श्रद्धा तुझी, सेवा माझी." व्यापाऱ्याच्या व्यवसायात नुकतंच नुकसान झालं होतं. ते हताश झाले होते. स्वामींनी त्यांनाही फक्त एक वाक्य सांगितलं, "प्रामाणिक नफ्याला माझा आशीर्वाद, अश्रू पुसायला माझा हात." काही दिवसांनी त्या व्यापाऱ्याचा व्यवसाय पुन्हा उभा राहू लागला. त्यांनी आरवच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली. आरव डॉक्टर झाला. गावातल्या गरिबांसाठी आशेचा प्रकाश बनला. पण पहिल्यांदा ऑपरेशन थिएटरमध्ये जाण्याआधी त्याने डोळे मिटून म्हटलं, "स्वामी, हात तुमचा, विश्वास माझा." आरव डॉक्टर झाला होता, पण श्रीमंती किंवा यशाने त्याचे पाय जमिनीपासून कधीच उचलले नाहीत. प्रत्येक रुग्णाकडे पाहताना त्याला त्याची आई, ती झोपडी आणि स्वामींची हाक आठवायची. ऑपरेशनमध्ये आरवचा हात कमालीचा स्थिर असायचा. पण ऑपरेशननंतर तो एका कोपऱ्यात जाऊन डोळे मिटून एकच नाव उच्चारायचा, स्वामी. रुग्ण बरे होत. लोक त्याला देवदूत म्हणत. पण त्याला माहिती होतं की हा चमत्कार नाही, ही कळकळीने केलेली सेवा आणि स्वामींच्या कृपेचा स्पर्श आहे. काही वर्षांनंतर आरवला सुद्धा एक मोठा धक्का बसला. त्याच्या आईचे वय वाढत होते. शरीर पुन्हा थकत चालले होते. यावेळी आजार साधा नव्हता. डॉक्टरांनी सांगितले, हृदय खूप कमजोर झाले आहे. आरव आतून हादरला. त्याच्यासाठी त्याची आई सर्वस्व आणि आईला स्वामीच सर्व. घरात आधीच तिने जपून ठेवलेल्या छोट्याशा फोटोसमोर तो बसला. पणतीचा मंद उजेड आईच्या चेहऱ्यावर पडत होता. तिने आरवचा हात छातीवर ठेवला आणि म्हणाली, "बाळा, आता कदाचित माझी वेळ जवळ आलीये." आरव रडत म्हणाला, "नाही आई, मी तुला पुन्हा संकटात पडू देणार नाही. स्वामी, अजून एकदा माझी हाक ऐका."
आई हळू हसत म्हणाली, स्वामी कृपा नेहमी करतात, पण जेव्हा फक्त मागितलं जातं तेव्हा नाही. जेव्हा देण्याची भावना असते तेव्हा. म्हणूनच मी वाचले, कारण तू दिलंस, पळाला नाहीस. त्या रात्री आरव पुन्हा त्या जुन्या पायवाटेने एकटा चालत गेला, जिथे त्याला वृद्ध व्यापारी भेटले होते. तिथल्या मातीत गुडघ्यावर बसून तो अक्षरशः साद घालून रडला, स्वामी, आई पुन्हा आजारी आहे. मी आयुष्यभर दुसऱ्यांची हृदय वाचवतोय, पण माझं हृदय तिच्यात धडधडतंय. तिला मी कसं जाऊ देऊ? त्याच्या घळघळणाऱ्या अश्रूंमुळे माती ओली झाली. तेव्हाच मंद वारा सुटला. एक रुपेरी धुळीचे कण हवेत चमकले. त्या धुळीतून आकृती प्रकट झाली. पण यावेळी ती स्वप्नात नव्हती, जागेपणी होती. आरव भारावून पाहू लागला. शब्द न उच्चारता फक्त डोळ्यांच्या भाषेने त्याने नमस्कार केला. स्वामींचा हात त्याच्या डोक्यावर स्थिर होता. आवाज अतिशय गंभीर, गहन पण करुणामय होता. आरव, जन्म आणि मरण हे दोन्ही सत्य आहे. तू हृदय जोडतोस, मी आत्मे जोडतो. तुझ्या सेवेमुळे मी तुझ्या आईचे देहदुःख कमी करीन, पण आत्म्याला मुक्ती देणं हीच खरी कृपा आहे. आरव गहिवरला, पण स्वामींच्या वाक्यातील सत्य त्याच्या काळजात आरपार उतरले. तो म्हणाला, स्वामी, मग या वेदनेला सामर्थ्य द्या, सहन करण्याची शक्ती द्या. स्वामी मंद हसले, शक्ती तुला मिळाली आहे. म्हणूनच तू आज कोसळलास तरी मोडला नाहीस. दुसऱ्या दिवशी सकाळी आई शांत झोपेत होती. तिचा श्वास मंद पण वेदनारहित होता. आरव तिच्या बाजूला बसला. तिच्या कपाळावर हात ठेवला होता. तेव्हा तिचे डोळे हळूसे उघडले. तिने त्याच्या डोळ्यात खोल पाहिलं आणि तिने म्हणाली, त्यांनी हाक ऐकली रे. मला जाणवतंय, आता जडपणा नाही. आरवने तिचा हात घट्ट धरला, पण आता रडत नव्हता. डोळे ओले होते, पण मन स्थिर होतं. आई पुढे म्हणाली, मी जाईन तेव्हा घाबरू नकोस, कारण मी जाईन त्याच्या पावलाच्या दिशेने. आरवची आई आरवच्या मांडीवर हलकीशी विसावली. एक दीर्घ श्वास घेतला आणि चेहऱ्यावर समाधानी हास्य ठेवून ती शांत झाली. आरवने तिचा चेहरा स्पर्शून म्हटलं, आई, तू गेलीस नाही, पण स्वामींकडे गेलीस. जणू कुठेतरी दूर एखादं मंदिर नव्हे, आकाशातच घंटा वाजली. आरवला पुन्हा तसाच परिचित सुगंध जाणवला. स्वामींची उपस्थिती. तो डोळे मिटून म्हणाला, कृपा तुमची, ऋण माझं. सेवा निरंतर. दुःख संपत नाही, पण दुःख सहन करणारे हात स्वामी देतात. खऱ्या भक्ताला स्वामी परीक्षाही देतात आणि उत्तरही. मदत मिळाली नाही तरी धीर मिळाला की तीही कृपाच असते. नातं देहाचं नाही, आत्म्याचं असतं आणि ते स्वामी कधीच तोडत नाही. मोल श्रद्धेचं नाही, निष्ठेचं असतं. स्वामी मदत त्यांनाच करतात जे संकटातही प्रामाणिक राहतात. अश्रूंनी केलेली हाक कधीही व्यर्थ जात नाही. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.